दहिसर येथील वार्ड क्रमांक 2 मधून शिवसेनेतून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले तेजस्वी घोसाळकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. यावेळी त्यांच्या समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून शक्ती प्रदर्शन केले. या नामांकनावेळी दहिसरच्या आमदार मनीषाताई चौधरी तसेच माजी नगरसेवक जगदीश ओझा हे उपस्थित होते. दोघांनीही घोसाळकर यांना शुभेच्छा देत त्यांच्या विजयाबाबत विश्वास व्यक्त केला. वार्ड क्रमांक 2 मधील लढत आता अधिक रंगतदार बनली असून, तेजस्वी घोसाळकर यांच्या भाजपमधील प्रवेशामुळे येथील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळतंय.
काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमच्या?
आज भारतीय जनता पार्टीतर्फे 2 नंबर वॉर्डमधून मी आज फॉर्म भरलेला आहे आणि त्यानिमित्ताने मनीषाताई पण आमच्या आमदार त्या पण उपस्थित होत्या, त्यांच्या हस्तेच आज फॉर्म भरण्यात गेलेला आहे.
काय मुद्दा असणार आहे तुमच्या तुमच्या समोर उबाठा आणि काँग्रेसचे उमेदवार पण असणार आहे, लढा तुमच्या कोणाचा होता?
आमचा फक्त मुद्दा एकच असणार की विकास कामं जी केलेली आहेत आणि अजून करणार आहोत, तोच मुद्दा असणार आहे. बाकी ज्यांना फॉर्म भरायचे, जे उभे असणार आहेत, त्यांच्यावरती आम्हाला काही प्रतिक्रिया द्यायची.
मुंबईतले पहिले उमेदवार म्हणून तुम्हाला निवडलेलं आहे आणि तुम्हाला पहिल्यांदा उमेदवार हे फॉर्म दिलेला आहे. काय?
खरं तर भारतीय जनता पार्टीचे मी खूप धन्यवाद देते की पहिला फॉर्म हा मला दिलेला आहे आणि मी त्याचं खरंच एक सोनं करून दाखवेन की म्हणजे काम कसं करतात तेही एक मी करून दाखवेन.
सकाळी आपण घराच्या बाहेर पडताना तुमचं सासऱ्यांशी काही बोलणं झालं का, की त्यांनी आशीर्वाद दिला का?
त्यांचा आशीर्वाद मी पहिला घेणारच, कारण हे माझं कुटुंब आहे ते आणि मोठ्यांचं मी आशीर्वाद घेतल्याशिवाय बाहेर नाही जात.
तसंच एक चर्चा आहे की तसे तुमचे पूजा घोसाळकर यांनाही सुद्धा त्यांना उमेदवारी दिली जाणार आहे उबाठा करून.
मला नाही माहिती त्याबद्दल, मी नाही बोलू शकत. धन्यवाद.